नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वायू या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? वायू या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, समीर या ठिकाणी वायू या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, वसुंधरा आणि धरणी हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? वसुंधरा आणि धरणी, बघा या ठिकाणी दोन शब्द आहेत. बघा, हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, वसुंधरा आणि बघा धरणी हे शब्द पृथ्वी या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अमृत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अमृत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, अमृत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, विष अमृत या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सावध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, सावध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, सावधचा बेसावध या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मराठीमधली पहिली सामाजिक कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? मराठी भाषेमधली बघा पहिली सामाजिक कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, मराठीमधली पहिली सामाजिक कादंबरी कोणती कादंबरी आहे? बघा, यमुना पर्यटन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मराठी भाषेमधली पहिली सामाजिक कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले? बघा, अंतःकरणाला द्रावित करणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, अंतःकरणाला द्रावित करणारे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हृदयद्रावक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुणाची कदर करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. गुणाची कदर करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी गुणग्राहक ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, उखळ पांढरे होणे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचे, उखळ पांढरे होणे.
बघा उखळ पांढरे होणे बघा खूप द्रव्य प्राप्ती होणे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा, प्रश्न क्रमांक 9वा बघा, माशा मारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला, माशा मारणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. माशा मारणे बघा, माशा मारणे म्हणजे बघा काही उद्योग न करणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, अर्ज उर्फ इनाम. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अर्ज उर्फ इनाम, बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 11 बघा, पगार हापूस अननस. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? पगार हापूस अननस, बघा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिखट गोड चफळ. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा तिखट गोड आणि चफळ हे शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा विशेषण बघा या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विपिन. बघा अरण्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आळशी या शब्दाचा, बघा आळशी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कामसू. बघा आळशी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, लोकांनी लोकांसाठी बघा चालवलेले राज्य त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना लोकशाही या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार पहा, नक्षा उतरविणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, नक्षा उतरविणे. बघा नक्षा उतरव गर्भहारण करणे, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5वा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा एरंड्याचे गुऱ्हाळ. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगा, एरंड्याचे गुऱ्हाळ.
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, एरंड्याचे बघा गुऱ्हाळ म्हणजे कंटाळवाणी बडबड. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6वा बघा, अब्रू सामना बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अब्रू आणि सामना हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर बघा, फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 7वा बघा, नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, नामाबद्दल बघा विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, तर त्यांना विशेषण या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 8वा बघा, खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी बघा भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी शूर, स्वामी, विशिष्ट, लबाडी, तर यापैकी भाववाचक नाम म्हणजे लबाडी या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहत जाईन हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन. बघा, मी चित्रपट पाहत जाईन बघा हे बघा रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, सदाचार या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? सदाचार या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, सदाचार या शब्दामध्ये बघा व्यंजन संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, त इ आ बघा हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जनसेवा या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? जनसेवा. बघा, जनसेवा बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पत्रकार या शब्दास या ठिकाणी आपल्याला विरुद्ध लिंग ओळखायचं आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पत्रकार या शब्दास या ठिकाणी आपल्याला विरुद्ध लिंगी पर्याय ओळखायचा आहे. पत्रकार बघा, पत्रकर्ती ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा, आंबा, गाय, वासरू, म्हशी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, म्हशी या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, गुण बघा या ठिकाणी शब्द परीक्षेमध्ये विचारला होता, तर शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, गुण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरी आचल नग. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे पुढीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहे? गिरी आचल नग हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर पर्वत या ठिकाणी पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, तर त्यांना अनुयायी या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे बघा, मूग गिळणे म्हणजे बघा त्या ठिकाणी गप्प बसणे. ऑप्शन क्रमांक 3 आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी भोजन केले होते. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी भोजन केले होते. बघा मी भोजन केले होते, बघा हे पूर्ण भूतकाळाचं वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, विद्यार्थी या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? विद्यार्थी बघा या ठिकाणी या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा विद्या प्लस आर्थी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, स्वरसंधीचं उदाहरण या ठिकाणी या शब्दामध्ये स्वरसंधी आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, गोविंदाग्रज हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? गोविंदाग्रज हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा गोविंदाग्रज बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, राम गणेश गडकरी यांचं बघा गोविंदाग्रज या ठिकाणी त्यांचं हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे बघा हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय? चा ची चे हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे बघा चा ची चे बघा हे षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंबुज नीरज सरोज हे खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा अंबुज नीरज सरोज हे कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर कमळ या ठिकाणी या कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा प्रश्न आपल्याकडे झाला होता उखळ पांढरे होणे. बघा उखळ पांढरे होणे म्हणजे खूप द्रव्यप्राप्ती होणे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, अर्ज उर्फ इनाम बघा हे खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अर्ज उर्फ इनाम बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 11 बघा सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा सूर्यास्त हा शब्द बघा स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 12वा स ला ते बघा हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? स ला ते बघा स ला ते बघा हे प्रत्यय तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील द्वितीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भाषा म्हणजेच बघा खालीलपैकी बघा भाषा म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा भाषा म्हणजे बघा विचार व्यक्त करण्याचे साधन. बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा प्रश्न क्रमांक बघा लिंग या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे विद्वान. बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचं आपला लिंग ओळखायचं आहे विद्वान. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता विद्वानचं बघा विदुषी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राजा या शब्दाचं बघा सामान्य रूप खालीलपैकी कोणतं आहे? राजा या शब्दाचं बघा सामान्य रूप खालीलपैकी कोणतं राहील? बघा राजा या शब्दाचं बघा सामान्य रूप राजा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अमित या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अमित या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अमित म्हणजे बघा अमर्याद. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आराम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आराम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आरामचा बघा विरुद्ध अर्थी शब्द बघा कष्ट या ठिकाणी आरामचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा जिचा पती जिवंत आहे अशी स्त्री खालीलपैकी वा जिचा पती जिवंत आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा ती सदवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कुंजन या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कुंजन बघा कुंजन म्हणजे पक्षाचे गायन. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा म्हण या ठिकाणी म्हण आहे या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अंथरूण पाहून पाय पसरावे म्हण आहे या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. बघा आपल्याकडे बघा सरळ सेवा बघा भरतीसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं PDF आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, Marathi व्याकरणचे PDF, बघा इंग्रजी व्याकरणचे PDF आणि सर्व अतिसंभाव्य PDF. तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.